ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला बघा राष्ट्रीय प्रतिके, आपला भारत देश, या भारत देशामधली प्रतिके आहेत, राष्ट्रीय आपली प्रतीक आहेत. पहिला आहे बघा आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. कोणता आहे? वाघ. मित्रांनो, आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मोर. आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा. कोणता आहे? तिरंगा. आपले राष्ट्रीय फूल कमळ. कोणता आहे? कमळ. आपले राष्ट्रीय फळ आंबा. आपले राष्ट्रीय फळ आंबा आहे. आपले राष्ट्रगीत जनगणमन. जन गण मन. जनगण मन. आपला फुलांचा राजा आपला पक्ष्यांचा राजा गरुड. आणि प्राण्यांचा राजा सिंह. कोणता आहे? सिंह. आपली राष्ट्रभाषा हिंदी आहे. राष्ट्रीय गीत वंदे मातरम. आपले राष्ट्रीय गीत आहे ते वंदे मातरम. आपण आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये जे प्रतीक आहेत आपल्या देशाची, ती प्रतीके आपण आज पाहिलेली आहेत. या प्रतीकाबद्दल आपण माहिती घेतली. सर्वांचे धन्यवाद. ओके.